नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये भीषण अपघात, वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू. इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये शनिवारी चौदा जून रोजी सायंकाळी सहा वाजता झालेल्या भीषण अपघातात गौराबाई लगोंडा पाटील, राहणार भोणेमाळ, या वृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बाराचाकी ट्रकच्या चाकाखाली सापडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. गौराबाई पाटील या इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमधून आपल्या घरी पायी जात होत्या. अश्विन कुमार टेक्स्टाईल जवळ मागून आलेल्या बारा चाकी ट्रक एम एच अकरा सी एच एकोणऐंशी शून्य सात ने वळण घेत त्या ट्रकच्या मागील चाकात सापडल्या. काही क्षणातच ट्रक त्यांच्या अंगावरून गेला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी आरडाओरड करून ट्रक चालकाला थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र अपघाताचं गांभीर्य लक्षात घेता ट्रक चालक तात्काळ घटनास्थळावरून फरार झाला. याबाबत नागरिकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्याला तात्काळ माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.